नमस्कार, बोल महाराष्ट्र news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकीय चाहते महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात आहेत, परंतु पुण्यातील एका तरुणाने चक्क त्यांना आपल्या छातीवरच कोरून काढले आहे. त्याचे नाव शंकर मिरगणे. या तरुणाने चक्क राजकीय प्रेमापोटी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा फोटो म्हणजेच टॅटू स्वतःच्या छातीवर कोरून देवेंद्रजी फडणवीस यांच्याविषयी असलेले स्वतःचे प्रेम व्यक्त केल्याचे चित्र दिसून येत आहे. हा तरुण मूळचा बार्शी तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील, परंतु सध्या कर्वेनगर येथील हिंगणे होम कॉलनी तांबे बिल्डिंग येथे राहणारा आहे. हा तरुण भारतीय जनता पार्टीचा कट्टर कार्यकर्ता श्री शंकर मिरगणे आहे. याने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरील निस्सीम प्रेम व भक्ती व्यक्त करण्यासाठी त्याने त्याच्या टू व्हीलरवर तसेच थ्री व्हीलरवर त्याचप्रमाणे स्वतःच्या छातीवर टॅटू काढून प्रेम व्यक्त केले आहे. असे आगळे वेगळे प्रेम व्यक्त करण्याचा त्याचा अनोखा प्रयत्न दिसून येत आहे. ही गोष्ट प्रथम बोल महाराष्ट्र माध्यम समूहाच्या निदर्शनास आली. यावेळी घेतलेला हा व्हिडिओ.